नमस्कार, मी अजित खेमनर, अंभोरे अमोनटेक. तर सदरचा हा रोड सिमेंट कॉन्क्रीटचा केलेला असून हे काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. हे सगळ्या ग्रामस्थ म्हणजे आमच्या इथलच्या सर्व स्थानिकांचं म्हणणं आहे. आणि पहिली गोष्ट ही नंबर 1 मुद्दा, आम्ही हा जो ठेकेदार आहे राहुल खेमनर याला आम्ही एक 8 दिवसापासून ग्रामपंचायतमध्ये निवेदन देऊनसुद्धा यांनी आम्हाला इस्टिमेट दिलेलं नाही आहे. आणि संबंधित कॉन्ट्रॅक्ट ठेकेदाराबाबत आम्ही PWD विभागामार्फत हे काम चालू आहे, तिथेसुद्धा आम्ही तक्रार दिलेली आहे. एवढं होऊनही आमची दखल घेतली जात नाही. तुम्ही जर बघितलं तर रोडवर पहिल्यांदा मुरुम पसरून आणि त्यानंतर सगळं मटेरियल पसरून दिलेलं आहे. एकदम निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे.
दाखवा ना कोणतरी पुढे येऊन असं इथं.
हे बघा हे काम.
बोलत रे, बोलत रे.
त्यामुळं संबंधित
साईड पट्टा
साईड पट्टा पण व्यवस्थित भरलेला नाही आहे.
डायरेक्ट तसंच आहे, साधं आहे डायरेक्ट.
संबंधित ठेकेदार संबंधित विभागामार्फत याची चौकशी व्हावी ही समस्त आमच्या ग्रामस्थांची, रहिवाशांची, स्थानिकांची विनंती आहे का आमच्या सर्व रहिवाशांना न्याय द्यावा. आणि पूर्ण क्रॅश गेलेलं आहे बघा, हे काम पूर्ण साईडनं सुद्धा क्रॅश गेलेलं आहे आत्ता. आणि आत्ता काम झालेलं आहे, 8 दिवस पण नाही झालेलं आहे हे काम. बघा तुम्ही साईडनं सुद्धा पाणी मारलेलं नाही, काहीच नाही, निखळून जाऊ राहिलेलं आहे एकदम काम. त्याच्यामध्ये काही एक दर्जा नाही दाखवलेला. आणि हे सरळ सरळ शासनाचे पैसे खायचं काम चाललेलं आहे. हे काम धातूर मातूर करायचं आणि निघून जायचं. याची दखल घेतली पाहिजे हीच आमची विनंती आहे. बघा ते काम कसं आहे, एकदम बोगस काम झालेलं आहे. धातूर मातूर काम करून हा ठेकेदार निघून गेलेला आहे. याचं बिल पास नाही करावं ही आमची PWD आणि आमची ग्रामपंचायत यांना विनंती आणि याची सखोल चौकशी व्हावी हीच आमच्या स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने ही विनंती आहे. यानंतर आमचे बंधू संदीप खेमनर बोलतील.
मी गणेश खेमनर, आमच्या अमून टेक वस्ती ह्या ठिकाणी PW मार्फत आहे ना इकडे ह्या ठिकाणी रस्ता झालेला आहे. पण रस्त्याचं काम आहे ना अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे.
निकृष्ट दर्जा,
कुठल्याही प्रकारचे म्हणजे वाळू अत्यंत मात्रात वाळू वापरलेली आहे. त्यानंतर खडी वगैरे ही सगळी ठेकेदार सोलिंग PCC व्यवस्थित केलेलं नाही आहे, मुरुम टाकलेला आहे, त्याच्यावरतीच माल टाकलेला आहे आणि पूर्ण म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे.
सोलिंग PCC पण नाही केलेली खालून, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे.
आणि ते काम तुम्ही बघू शकतात अत्यंत आत्ताच उखडलेलं आहे. काही काही रस्ते आहे ना कडेला तडे गेलेले आहे, <coughs> साईड पट्टा वगैरे सगळं म्हणजे व्यवस्थित काहीच झालेलं नाही, धातूर मातूर काम झालेलं आहे.
साईड पट्टा पण व्यवस्थित भरलेला नाही, धातूर मातूर काम झालेलं,
आणि आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे माहिती मागितल्यानंतर त्यांनी आम्हाला टाळाटाळ दखल न घेता टाळाटाळ केली आणि आम्ही त्यांना वेळोवेळी म्हणजे या रस्त्याचं शासनाचे निधी कशा प्रकारे ते म्हणजे लुटतात शासनाला, हे जातीवंत म्हणजे इथं उदाहरण आहे.
दखल नाही घेतली. लाटण्याचा प्रयत्न बनवण्याचं काम आहे.
तुम्ही बघू शकतात हा रोड अतिशय निकृष्ट दर्जाचा रोड झालेला आहे आणि आम्ही <clears throat> या ठिकाणी म्हणजे जाण्या येण्याची आम्हाला भरपूर अडचण होते.
जाहीर
पावसामध्ये या ठिकाणी भरपूर गाळ वगैरे होतो हा. आणि हे शासनाचे पैसे हे असे गावकरी मिळून आणि ठेकेदार व सगळेच ह्या ठिकाणी लुटताय. हे आम्ही ह्या माध्यमातून आमचे सगळे वस्ती आमोनटेक दोन्ही वस्ती या ठिकाणी सर्व तरुण मुलं या ठिकाणी जमा झालो आणि हे आवाज उठवलेला आहे सर्वसामान्याचा.
यांच्या
<clears throat> तुम्ही आमची सर्वांनी दखल घ्यावी एवढीच विनंती.
मी संदीप खेमनर. या रस्त्याची आम्ही पूर्णपणे माहिती मागितली असता ठेकेदाराने आमचं कुठलेही पण इस्टिमेट मागितले असता कुठलेही पण असं मान्य केलं नाही.
इस्टिमेट
म्हणे ग्रामपंचायतीला जा, असं करा तसं करा. आणि हे काम मूळ म्हणजे ग्रामपंचायतीचं नाही, हे काम PWD मार्फत आलेलं काम आहे आमदार निधीतून 25-15मधून. तर या ठेकेदाराचे आम्हाकडं व्हिडिओ आहेत, सगळं आहेत, याचे पुरावे आहेत आमच्याकडं. का आमच्याशी गैरवर्तन करून आमच्या इथं सर्वसामान्य जनतेची लूट करून आपल्या शासनाचा पैसा उकळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यावर ही पूर्ण कारवाई झालीच पाहिजे. आम्ही सदर आमच्या आणि PW विभागात पण आम्ही अर्ज दिलेला आहे. तर ठेकेदारांनी असं आमच्याशी उद्धटपणा केला की म्हणे आम्ही स्वतः हे काम करणार, माझ्या पद्धतीनं काम करणार आणि मी हे काम टक्केवारी देऊनच हे काम घेतलेलं आहे मी आणि मी हे काम माझ्या पद्धतीने करेन अशी त्यांनी आमच्याशी बोलण्याची पद्धत वापरलेली आहे.
माझ्या पद्धतीनं करेन.
आणि आमचं ठेकेदारांनी कुठल्याही प्रकारचं आमचं एक पण बोलणं ऐकून घेतलेलं नाही, समजून घेतलेलं नाही. आम्ही 8-10 दिवसापासून इस्टिमेट मागतोय आणि इथं आम्हाला कोणीच काही न्याय मिळून देऊ नाही राहिलं. या विषयासाठी आम्ही मंत्रालयापर्यंत जाण्याची आमची तयारी, आम्ही ते पूर्ण दाखवून देऊ.
तयारी.
आम्ही हे रस्त्याचं सगळं उघडकीस आणल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही, याचा जाहीर निषेध करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
हा.